नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे बिंधास ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो चला, मी तुम्हाला पाऊसकाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला मस्त एक वस्त एक निसर्गरम्य वातावरण दाखवणार आहे. तर तुम्हाला हे वातावरण फक्त खेडेगावामध्येच पाहायला भेटेल, शहर ठिकाणी काय वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार नाही. तर ते वस्तू वातावरण म्हणजे बघा, तिकडे साईडला चिंचाचं झाड आहे, मस्त अशा बारीक कवळ्या कवळ्या चिचा लागल्या आता एकदम मस्त. आणि मी आता जे वस निसर्गरम्य वातावरण दाखवणार आहे तेव्हा दाखवतो तुम्हाला मी. चला, आणि एक फळ दाखवणार आहे तुम्हाला, त्या फळाचं नाव काय तुम्ही सांगायचं मला. कोणाला जर माहिती असेल ते नाव फळाचं तर कमेंट करून अवश्य सांगा की हे फळ कोणतं आहे. हे पहा फळ, हे बाकी असे छोटे छोटे फळ आहे त्याला. हे पहा फळ, हे माणसाला उपयोग येत नाही खायला, याला पशुपक्षी खातेत. पण या फळाचं नाव काय आहे हे अवश्य कमेंट करून सांगा. हे फक्त शेतकऱ्यालाच कळणार आहे फळाचं नाव काय आहे. हे पहा, आणि आता तुम्हाला जे निसर्गरम्य वातावरण दाखवणार आहे ते इकडल्या साईडचं दाखवतो तुम्हाला. पहा, हे काय तुम्हाला कुठं पाहायला भेटणार नाही, फक्त खेड्या गावामध्येच पाहायला भेटेल तुम्हाला. हे पहा, याला म्हणतात वडा, वडा नदी म्हणतात, नदी गावाकडल्या भाषेमध्ये नदी. हे पूर्ण पावसाने पाणी आलं का फुल पाणी असतं या नदीला, वाहत असतं पाणी. पण यावर्षी पाऊस काळा कमी असल्यामुळं कोरडी, पावसाचा अजिबात पत्ता नाही आहे. हे बघा चिंचा, आणि त्या तिकडं तिकडं दिसतं तिकडं जांभळीचं झाड आहे बघा, फुल जांभळं असते तिला, आता संपली जांभळं. आणि इथं चिच आहे, ही चिंच आहे बघा, चिंच एकदम मस्त लागलं चिंचा, मस्त वड्याला हिरवगार वातावरण आहे. याला वडा म्हणतात, काही काही नदी म्हणतात. पहा मित्रांनो, मस्त वातावरण आहे. हे पहा किती मस्त फुलं येतं. हे फुलं कशाचे आहे हे पण कमेंट करून सांगा, कोणाला माहिती आहे फुलं कोणते आहेत काय. असं मस्त वातावरण आहे हिरवगार. आणि वरती पहा कडक ऊन पडले, कडक ऊन पडले, कडक. पावसाचा अंदाज आहे, आज पाऊस येऊ शकतो, कुठल्याही क्षणी पाऊस येऊ शकतो. असा कडक ऊन पडलं का पाऊस येतो. हे पहा बाई कापूस आहे, कापूस कपाशी, काही ठिकाणी कपाशी म्हणतात, काही ठिकाणी पळं म्हणतात, काही ठिकाणी कापूस. मस्त त्या अशा दोड्या लागलेल्या आहेत पहा त्याला. हे पहा दोड्या, आता या फुटणार आता दोड्या, थोड्या दिवसामध्ये कापूस सुरू होणार. कापूस फुटला का मग उठरे चिंता, रोज तोच धंदा कापूस याचा. उठला का उठ आणि कापसात सुट, ओटी करायची आणि कापसात सुटायचं.
कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आमचा हिरवागार परिसर खेड्यागावातील? आवडला का नाही कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि या फळा फळाचं अवश्य सांगा, हे फळ कोणतं आहे. हे पहा फळ, तुम्हाला परत दाखवतो मी. हे पहा फळ, परत एकदा सांगतो तुम्हाला, हे माणसा माणसाला उपयोगी नाही, हे पशुपक्षी खाते त्याला, माणूस खाऊ शकत नाही याला, हे फळाला. तर कोणतं फळ कमेंट करून अवश्य सांगा मित्रांनो. तर कसा वाटला आमचा परिसर कमेंटद्वारे अवश्य सांगा. चला तर पाऊस येण्याची वेळ झाली, ऊन पडले, ऊन सरलं का आता पाऊस येणार आहे, ढगाळे यायला लागले तर त्यामुळं राम राम.